पुढे उभा राहे सांभाळीत,
गोड
मागे पुढे उभा उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
सांभाळीत
मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आलिया घात निवाराया, आलिया घात आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया, परी देह भाव
वा वा
पुरवी वासना, परी देह भाव पुरवी वासना, परी देह भाव
हो वासना. वा वा, गोड प्रमाण दिलं. तुकोबाराय म्हणता तो भगवान परमात्मा एवढा दयागणे संकट काळामध्ये मागी उभा राहतो, पुढे उभा राहतो. पाच मिनिटं घेतो गुरुजी. हा मागे का नाही? दुर्योधनाने सांगितलं, जाव दुःशासन, बाल पकड कर खेच कर लाव सभा में द्रौपदी को. दुःशासन होतं बरं माऊली त्याचं नाव. दुष् म्हणजे वाईट, शासन म्हणजे कायदा. फरफडातच ओढत आणलं, भर सभेमध्ये नग्न करण्याचा प्रयत्न केला द्रौपदी मातेला. पण माझा भगवान परमात्म्याने मागे उभा राहून सांभाळ केला. सारी बीच नारी थी या नारी भी सारी थी. ऐकता, साडी द्रौपदी होती का द्रौपदीत साडी होती? शंभर बहादरांना कळालं नाही. कौरवी पांचाळी सवे माझी आणिली हो, वस्त्रे हरण वस्त्र कैसे झाले माऊली. भगवान परमात्मा मागे उभा राहून द्रौपदीचा सांभाळ केला. यात नवल नाही, पुढे उभा राहून अर्जुनाचा सांभाळ केला. पायुकू पाठीशी घातला, आपण पुढा राहिला. ऐका नाही, अर्जुनाच्या मागे पुढे उभा राहिला, द्रौपदीच्या मागे. ऐका, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवारा या. एवढा एक प्रसंग सांगतो, सेवेला पूर्णविराम देतो. एखादा आघात तुझ्या जीवनामध्ये आपल्या, एखादा संकट उद्या, संकट काळामध्ये सुद्धा भगवान परमात्मा आपल्याकरता प्राप्त होतो. ऐका ना गड्या, एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या आठ पत्न्या, राधेवर संकट आलं होतं बरं. एकदा राधेवर संकट काय आलं होतं ऐका. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या सोळा हजार एकशे आठ पत्न्या सांगतात ना, त्याच्यात मुख्य आठ आहेत. त्या भगवान परमात्म्याच्या आठ पत्न्या, एकदा त्यांची मीटिंग झाली अकरा वाजता.
मीटिंग कशावरून झाली? म्हणले अलीकडं आपला महाराज आता उशिरा येतो, आपला महाराज जातो कुठे? आठ पत्नीची मीटिंग झाली. तेवढ्यात एकीनं सांगितलं मला माहिती आपला महाराज कुठं जातो. तुला कसं माहिती ग? म्हणले मी माझ्या डोळ्यानं पाहिले आपला बुवा कुठं फिरतो. असं तुला कसं माहिती? म्हणले मी माझ्या डोळ्यानं पाहिले. म्हणले सांग सांग पटकन कुठंच फिरतो. त्यावेळी ऐका सत्यभामेने दिलेले उत्तर ऐका. सत्यभामा म्हणले आपला बुवा कुठं जातो ऐका. देखिला गे माय यमुनेच्या तीरी, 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 हात खांद्यावर राधिकेचा, हात खांद्यावर राधिकेचा, देखिला गे माय यमुनेच्या तीरी, देखिला गे माय यमुनेच्या तीरी. सत्यभामेनं सांगितलं, म्हणलं मी माझ्या डोळ्यानं पाहिला आपला बुवा राधिकेच्या खांद्यावर हात ठेवून यमुनेच्या काठावर फिरत होता. म्हणजे आपल्या बुवाला राधेनं पागल केलं, मग आता राधेचाच काटा काढला पाहिजे. म्हणले काय केलं पाहिजे ग? आठ पत्नींचा विचार, गरम दूध केलं पाहिजे म्हणले, आणि ते गरम दूध आपण राधेला पिण्यासाठी दिलं पाहिजे. गरम दूध केलं साकुरेकर, एवढं गरम दूध, त्या दुधात बोट घातला तर बोटाची कातडी निघून जाईल. राधेला बोलवलो, राधेचं स्वागत काय केलं बरं ऐका. गरम दुधाचं भांड दिलं, राधेकडं ठेवलं. राधेनं कुठलाही विचार न करता महाराज भगवान परमात्म्याला प्रार्थना केली, देवाचं नामचिंतन केलं. नामचिंतन करता करता घटा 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 सगळं दूध पिऊन टाकलं. काहीच झालं नाही राधेला. राधा सुरक्षित. आठही पत्न्या पाहत होते, आत्ता डोळे बाहेर येतील, जीभ बाहेर येईल, काहीच नाही, पण सुरक्षित राधा. पण जेव्हा संध्याकाळी महाराज घरी आले आणि महाराजाच्या पायाला मोठे मोठे फोड झाली, ऐकताय ना, भगवान परमात्म्याच्या पायाला मोठे मोठे फोड झाले. सत्यभामा सेवेसाठी बसल्या.
विचारलं, मालक कुठे गेले होते पराक्रम गाजवेला तुम्ही, उन्हात एवढे फोड झाले बरं पाहायला. त्यावेळेस सत्यभामेनं असं विचारल्यानंतर भगवान परमात्म्याने सांगितलं, म्हटले सत्यभामा हे मी उन्हात जाण्याचा पराक्रम नाही हा, मग हा पराक्रम तुमचा आहे. म्हणजे तुम्ही राधेला गरम दूध पाजलं होतं ना? म्हणे हो, महापराक्रम त्याचाच आहे. सत्यभामेला हसू आलो, आजार म्हशीला इंजेक्शन पखालेला. आपण राधेच्या राधेला दूध पाजणे, बाबाच्या पायाला फोड होच कस काय शकतं, हे नवल आहे. म्हटलं नवल नाही, हेच खरं. म्हटलं याचं कारण काय? म्हटलं ज्यावेळेस तुम्ही राधेला गरम दूध पाजलं ना त्यावेळेस माझे चरण राधेच्या हृदयात होते आणि राधेच्या हृदयात असल्यामुळे ज्यावेळेस माझ्या राधावर काही संकट आलं, राधा माझं नामचिंतन करते आणि ज्यावेळेस नामचिंतन करते त्यावेळेस माझे चरण राधेच्या हृदयात राहतात. म्हणून त्या गरम दुधाचा आघात मी माझ्या चरणावरती घेतला आणि माझी राधा सुरक्षित ठेवली. आलिया आघात निवाराया योगक्षमजांचा जाणे जड भारी वाट दावे करी धरुणिया. महाराज तो भगवान परमात्मा आपला भक्त चुकीच्या रस्त्याला लागला त्याला योग्य वाटेलाही लावतो. त्याच्याकरता काय केलं पाहिजे? आपण भजन केलं पाहिजे. कोणतं भजन? विठोबा रखुमा.
कुमाई विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा
टाळी टाळी वाजून भजन करा.
ये विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
तुकोबाराय म्हणतात तो भगवान परयागने योग्य वाटेला लावतो, भक्तासाठी बायको होतो, मागे पुढे उभा राहतो. महाराज तुम्हाला याचा अनुभव काय? तुकोबाराय म्हणतात मी तर अनुभवलंच, पण मला माझ्यावर विश्वास नाही ना, मग तुम्ही पुराणांना विचारलं पाहिजे.
तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका नाही विश्वास जामनी,
वा.
पहावे पुराणे विचारो, पहावे पुराणे विचारो, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना. अंती ते आपणा पाशी न्यावे, अंती ते आपणा हो पाशी न्यावे, अंती ते आपणा.
वा.
अंती ते आपणा पाशी न्यावे, अंती ते आपणा पाशी न्यावे. हे आ
आहा.
अंती ते आपण, अंती ते, अंती ते, अंती ते आपणा पाशी न्यावे, अंती ते, अंती ते आपणा पाशी न्यावे, अंती ते आपणा पाशी न्यावे, अंती ते आपणा, आपणा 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 अंती ते हे अंती ते आपणा पासीना नावे.
जोरदार टाळी वाजवली पाहिजे बरं. खरंच आनंद वाटला साकोरेकर, खर्च जास्त झालाय पण वातावरण गोड झालंय बरं. म्हणजे जास्त प्रेम द्यावं लागतं ना आता, आहे का ना? खरंच खरंच वातावरण गोड झालं. धन्यवाद गुरुजी, इतकं सुंदर वातावरण झालं ना, अप्रतिम. रात्री तर महाराज खूप मोठ्या नियोजनात होतो मी, असं वातावरण नाही झालं. चांगलं सात आठ गायक होते रात्री, त्यांनी अशी गोड एखादी चाल गायली नाही, एखादं काही अलंकारी काही गोड गायला नाही. त्या गावकऱ्यांना सांगितलं मी, एवढे गोड मोठे मोठे गायक की त्यांनी एखादी चाल गोड गायली नाही. म्हटलं एका गायकाला असा राग आला ना, त्यांनी लगेच प्रमाण दिलं, नको खेद करू. <laughs> तसं इथं वातावरण गोड आहे. आमच्या हार्मोनियम वादकसाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. त्यांनी सुद्धा अगदी म्हणजे गोड प्रतिसाद, गोड गातही होती. त्यांना म्हटलं का हो तुम्ही एवढे गोड वाजवतात, गोड गातात, कोणत्या पट्टीत गातात म्हणलं, म्हणजे स्वर असतात ना, काळी दोन पांढरे तीन पांढरे चार, असं कोणत्या पट्टीत गातात? ते म्हणे काय नाही बाबा, आपण झोपडपट्टीतही गातो. तसं इथं रसिक मंडळी बरं का महाराज, आमच्या महाराज मंडळीसाठी एकदा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. या ठिकाणी आमचे सदानंद गुरुजी, आकाश महाराज आदी करून परिसरातील टाळकरी मंडळी, आमचे नंदकिशोर महाराजांच्या संस्थेतील विद्यार्थी, मृदुंगाला साथ करणारे गोड व्यक्तिमत्व आमचे ज्ञानेश्वर माऊली चव्हाण या ठिकाणी हार्मोनियम वादक आहेत. खरं तर आज भाग्याचा दिवस असा आहे, माझंही परम भाग्य म्हणावं लागेल की आजचा दिवस माझ्यासाठी आला. कारण पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती मजाजी फळाशी आली, परमानंदवाजी मानसी भेटी झाली या संतासी.